श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिवलीला अमृत पारायणाची माहिती पाहणार आहोत. श्रावण मास सुरू झालेला आहे. या चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे योगनिद्रेत जातात व सर्व कारभार जो आहे तो भगवान शंकर पाहत असतात. म्हणून आपण श्रावणात शिवलीलामृताचे पारायण केले तर आपल्याला कोणते फळ मिळते, तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही दुःख, काही अडचणी, काही समस्या असतात. यासाठी हे पारायण खूप महत्त्वाचे आहे. आता श्रावण महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या भगवान शंकरांच्या सेवा करत असतो. त्यामध्ये रुद्राभिषेक करत असतो, कोणी अकराव्या अध्यायाचं पठण करत असतं, कोणी शिव शिवशंकरांचा नुसता जप करत असतं. अशा काही वेगवेगळ्या सेवा करत असतो आपण. यामध्ये आपण शिवलीलामृताचं पारायण केलं तर आपल्या घरामध्ये जे संकट आहेत, कुठं तुमची काही कामं अडल अडली असतील तर आपण हे संकल्पयुक्त पारायण करू शकता. मग हे पारायण कसे करायचे हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहे आणि या पारायणाचं महत्त्व काय आहे किंवा कोणता अध्याय वाचल्यानंतर त्याचं काय महत्त्व आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर आपण हे पारायण कोणत्याही सोमवारी श्रावणाच्या सुरुवात करू शकतो. सकाळी किंवा संध्याकाळी आपण हे पारायण करू शकतो. तुमच्या आता हे पारायण सुरू करण्याच्या अगोदर तुमच्या घरामध्ये पिंड असेल तर, आणि पिंड असावीच, कारण की आपण रुद्राभिषेक करत असतो, तर आपण ह्या श्रावण काळामध्ये खूप महत्त्वाची शंकराची सेवा होत असते आपल्या घरामध्ये. तर आपण ह्या महिन्यामध्ये पिंड आपल्या घरामध्ये आणली तरी किंवा स्थापन केली तरी चालते, म्हणून आपल्या घरात असावं. किंवा तुमच्यात नसेल तर तुम्ही एखाद्या शंकराच्या मंदिरात जाऊन संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे हे तुम्हाला सांगितलेलं आहे याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तरी पण एकदा सांगते मी. हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, फुले अक्षता घेऊन आपण जे संकल्प करणार आहोत तो बोलायचा आहे आणि ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे सांगायचे आहे आणि हे पाणी आपण ताम्हणात सोडून द्यायचं आहे, असा हा संकल्प करायचा आहे. शिवलीला ग्रंथ वाचत असताना आपण एक पाट मांडायचा आहे, त्याच्यावर एक कापड अंथरायचं आहे आणि त्याच्यावर तो ग्रंथ ठेवायचा आहे. हा ग्रंथ वाचत असताना आपल्या घरामध्ये एक दिवा तेवत ठेवायचा आहे जोपर्यंत तुम्ही पारायण करत आहात तोपर्यंत. मग हे असं खूप सोपी पूजा असते, खूप सोप्या पद्धतीने, ह्याच्यासाठी काही वेगळं करायला लागत नाही. आपण पाटावरती हा ग्रंथ मांडून ह्याचे वाचन करू शकतो किंवा या पोथीचं आपण वाचन करू शकतो. याचप्रमाणे आता हे पुस्तक किंवा ही पोथी पंधरा अध्यायाची असती.
हे रोज किती वाचावेत हे तुम्हाला मी आत्ता सांगणार आहे. तर पहिला दिवस असतो सोमवारचा. या दिवशी पहिला आणि दुसरा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. त्यानंतर मंगळवारी आपल्याला तिसरा आणि चौथा अध्याय वाचायचा आहे. बुधवारी पाचवा आणि सहावा अध्याय वाचायचा आहे. गुरुवारी सातवा आणि आठवा, शुक्रवारी नववा आणि दहावा, शनिवारी अकरावा आणि बारावा अध्याय वाचायचा आहे आणि रविवारी तेरावा आणि चौदा आणि पंधरावा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. हे पारायण आपल्याला सात दिवसामध्ये पूर्ण करायचे असते आणि हे अध्याय हे अध्याय असेच क्रमशः वाचायचे आहेत आपल्याला. त्यानंतर आपण हे पारायण करणार आहोत तर या ह्यापासून आपल्याला फल काय मिळणार आहे किंवा प्रत्येक अध्यायापासून आपल्याला काय फळ मिळणार आहे हे आता आपण पाहूया. आपल्याला पहिला अध्याय वाचल्यानंतर आपल्याला सद्गुरूंची प्राप्ती होते व शिवभक्तीचा अनु शिवभक्ती केलेल्याचं पुण्य मिळत असतं. त्याचप्रमाणे दुसरा अध्याय आपण वाचल्यानंतर आपल्याला शिवभक्तीची अनुभूती येते आणि शिवभक्त आपल्याला प्राप्त होते. त्याचप्रमाणे आपण तिसरा अध्याय वाचल्यानंतर आपल्या जीवनातील आपण केलेली पापे कमी होऊन जीवनात सन्मार्ग मिळतो. त्याचप्रमाणे चौथा अध्याय वाचल्यानंतर आपल्याला शिवपूजनाचे फळ मिळून आपल्यावर येणारी संकटे टळत असतात. त्याचप्रमाणे पाचवा अध्याय वाचल्यावर आपल्याला आपल्यावर येणारी संकटे हरतात व गतसंपत्ती प्राप्त होते, म्हणजे जे आपल्याला मिळणार आहे ती संपत्ती आपल्याला प्राप्त होते. त्याचप्रमाणे सहावा अध्याय वाचल्यानंतर आपल्या घरामधील ज्या स्त्रिया आहेत त्यांचे आरोग्य उत्तम राहते. सातवा अध्याय वाचल्यानंतर शिवशंकरांची कृपा होते व आपल्यावरचे संकटे कमी होतात. तसंच आठवा अध्याय वाचल्यानंतर संकटे, शारीरिक व्याधींपासून आपल्याला मुक्तता मिळत असते. नववा अध्याय वाचल्यानंतर जन्मांचा जन्माचा आपला उद्धार होत असतो. दहावा अध्याय वाचल्यानंतर उमा आणि महेशाच्या कृपेने प्रिय व्यक्तींची प्राप्ती होते, म्हणजे ज्यांना ज्यांचे लग्न झाले नाही त्यांच्यासाठी हा दहावा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे अकरावा अध्याय अकरावा अध्याय तो खूप महत्त्वाचा मानला जातो. अपमृत्यू टाळणे, शत्रूचे बळ कमी होण्यासाठी अकरावा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. अकरावा अध्याय आपण जर रोज नित्यसेवेमध्ये वाचला तर आपल्यावर अपमृत्यू कधीच येऊ शकणार नाही किंवा आपल्यावर शत्रू कधीच आपल्या आपले आपल्या वरचढ होणार नाही किंवा शत्रूच निर्माण होणार नाहीत. म्हणून अकरावा अध्याय हा खूप महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे बारावा अध्याय आपल्या कुटुंबातील जे मृत्यू पावलेले लोक आहेत, म्हणजे आपले पहिले कोणी मृत्यू पावलेला असतात त्यांना सद्गती प्राप्त होते आणि यामुळे आपल्या घरामध्ये जो पितृदोष असतो तो निर्माण होत नाही. म्हणून बारावाही अध्याय खूप महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे तेरावा अध्याय अध्यात्माची आपल्याला गोडी लावण्यासाठी तेरावा अध्याय महत्त्वाचा मानला जातो. चौदावा अध्यायामध्ये गुरुकृपा लाभते आणि आपल्या घरामध्ये जी वैधत प्राप्त जी विविधता प्राप्त असते ती आपल्याला मिळून जाते. पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे. ही आणि ही असा आपल्याला वेगवेगळ्या पहिल्या ते पहिल्या अध्यायापासून ते पंधराव्या अध्यायापर्यंत आपल्याला अशा वेगवेगळे फळं मिळत असतात. म्हणून आपण हा ग्रंथ वाचावा. हा सात दिवसात पूर्ण झाल्यानंतर आपण एखाद्या गरजू व्यक्तीला काहीतरी दान करायचं आहे. शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन तांदूळ पिंडीवरती ठेवायचे आहे आणि तिथं आपल्या यथाशक्ती आपण दान करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे, म्हणजे एक माळ मंत्र करायचा आहे. ही अशी ही पूर्ण सेवा होत असते. म्हणून शिवलीला अमृत ह्याचे पारायण अशा पद्धतीने केले तर आपल्या जीवनामध्ये जी संकटे आहेत, दुःख आहे किंवा आपल्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. तुम्ही जी संकल्प संकल्पयुक्त जी इच्छा व्यक्त केली आहे ते आपले भोलेनाथ पूर्ण करत असतात. आणि हा श्रावणामध्ये ही जर सेवा केली तर आपल्याला ते मिळून जाईल, कारण की आता स सगळ्या विश्वावर भोलेनाथांचाच अधिकार आहे आणि ते आपल्याला जे मागल ते ते देतील. म्हणून ही सेवा खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.